नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannamaमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
बातमी येत आहे मुंबई मालाड शहरातून. मुंबईच्या उपनगर शहरातील मोठ्या प्रमाणात बाजारपेठ असलेल्या मालाड शहरात अनुज्ञापन अधिकारी श्री. गावडे यांच्या भ्रष्ट कारभाराने चालत असलेल्या फटाक्यांच्या दुकानांमुळे स्थानिक लोकांच्या जीव घेण्याचे जाळे बनलेले आहे. येथील दुकानदारांच्या दुकानांमध्ये 30 किलोपेक्षा जास्त म्हणजेच साधारणतः 500 किलोंचा ज्वलनशील फटाक्यांचा साठा चाळीत व इमारतीच्या गोडाऊनमध्ये भरून ठेवण्यात आलेला आहे. त्यामध्ये चायना पद्धतीचे फटाकेही त्यावर भर घालीत आहे. स्थानिक रहिवाशांच्या जीवाशी खेळ तेथील दुकानदार तसेच अनुज्ञापन अधिकारी श्री. गावडे करत आहेत. तसेच दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी ओम साई फायर वर्क्स या दुकानाला आग लागली होती, असे स्थानिक रहिवाशांच्या तक्रारी प्रशासन दुर्लक्ष करीत आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.